नमस्कार, मी आहे सूरज रंगदळे आणि आपण पाहत आहात गोरस पशु आहार प्रस्तुत जनावरांचे घरगुती औषध उपचार अंक क्रमांक 2. आणि आजचा प्रश्न आहे जनावरांचे पोट गच्च होणे. आजाराची लक्षणे: यात जनावराला खाण्याची इच्छा होत नाही, मलारोध होऊन शौच घट्ट अथवा कडक होते, रंथन करत नाही. जनावराचे पोट दुखत असल्याकारणाने जनावर मागच्या पायाने पोटावर लात मारत राहतो. आजाराची प्रमुख कारणे: चाऱ्यात अचानक होणारा बदल, पशुसंगोपनातील चुका व विविध आजार. आजारात घेण्याची काळजी: चाऱ्यात होणाऱ्या बदलावर लक्ष देणे व अचानक चारा बदलू नये. गोठ्यात स्वच्छता राखावी. जनावराचे पिण्याचे पाणी पिण्यायोग्य आहे याची खात्री करावी. औषध उपचार: हिरडा या वनस्पतीचे फळ बी काढून वापरावे. हिरड्याची मात्रा मोठ्या जनावरांसाठी 15 ते 20 ग्राम दिवसातून 2 वेळ, लहान जनावरांसाठी 5 ग्राम दिवसातून 2 वेळ. मुरडशेंग आपल्या घरातील लहान बाळाच्या घोटीतील एक महत्त्वाची औषधी आहे. या वनस्पतीचे पाने, फळ म्हणजेच शेंग हे औषधीय आहे. पाने किंवा फळाची मात्रा मोठ्या जनावरांमध्ये 10 ते 15 ग्राम दिवसातून 2 वेळ, लहान जनावरांमध्ये 5 ते 8 ग्राम दिवसातून 2 वेळ. जनावरांच्या खाद्याविषयी अधिक माहिती करता लगेच डायल करा 07719080637 किंवा तुम्ही आम्हाला ईमेलसुद्धा करू शकता. आमचा ईमेल ॲड्रेस आहे goraspashuahar@gmail.com. ताज्या अपडेटसाठी व्हिजिट करायला विसरू नका www.gorascattlefeed.blogspot.in. तसेच जनावरांच्या अधिक घरगुती औषध उपचारासाठी तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईबसुद्धा करू शकता.